दुरुस्त केला व घटनास्थळावरून पळ काढला. पण जमा झालेल्या शेतकऱ्यांनी सदरचा ट्रक, त्याचा चालक व बरोबर आलेले हमाल यांना तेथेच बसवून ठेवले. सदर घटनेची माहिती शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून मदतीला धावून जाणारे भाजपा किसान आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील यादव यांना सकाळी साडेसहा वाजता देऊन बोलवून घेण्यात आले. त्यांनी येथे येऊन शेतकऱ्यांना धीर दिला व या प्रकरणात गुन्हा दाखल करू असे म्हटले. याबाबत शेतकऱ्यांच्या भावना संतप्त होत्या. काही युवक ट्रकची हवा सोडून देण्याची भाषा करत होते. दरम्यान या ठिकाणी पकडलेल्या ट्रकच्या मालक यांनी फोन करून ट्रकला हात लावायचा नाही, हवा सोडली तर गुन्हा तर दाखल करीलच, पण मशीन आणून हवा भरून द्यावी लागेल अशी गुरमीची भाषा वापरली असता संतप्त युवकांनी ट्रक जाळून टाकण्याची भाषा केली. यावर मी बेंगलोर येथे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असिस्टंट कमिशनर आहे व ती गाडी माझी आहे, तुमच्यात दम असेल तर गाडीला हात लावून दाखवा तुमचा कांदा काढून फेकून द्या व वजनाबद्दल जो प्रश्न आहे तो त्या व्यापाऱ्याशी बोला, गाडीला हात लावायचा नाही, अशी अरेरावीची भाषा या अधिकारी म्हणवणाऱ्या व्यक्तीने फोनवर केली. सदर ट्रकवर महान भारत केसरी पैलवान शबनम शेख असे मोठ्या अक्षरात लिहिलेले असून Shabnam trading trading company Ambejalgaon असा उल्लेख आहे. तर शेख साहेब, शेख मेजर काचेवर लिहून एक प्रकारे दहशत निर्माण करण्याचा प्रकार करून शेतकऱ्याची फसवणूक केली जात असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला असून यावेळी अमोल दरेकर, महेंद्र बागल, रवींद्र दरेकर यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. तर सुनील यादव यांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून त्यात आतापर्यंत अशा पद्धतीने किती शेतकऱ्यांची फसवणूक केली त्या सर्व शेतकऱ्यांना नाव मिळ न्याय मिळावा पाहिजे यासाठी व्यापाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. यावेळी अण्णा बागल, गणेश बागल, महेंद्र बागल, माणिक बागल, श्याम निंबाळकर, घनश्याम नेटके, गोरख बागल, विकास निंबाळकर, दादा बागल, रायचंद बागल, तुषार बागल, अशोक पवार, श्रीधर वाळुंज, दीपक बागल, अक्षय बाग खराडे आदींसह अनेक शेतकरी व युवक या ठिकाणी उपस्थित होते.
काय केलं, दुसऱ्याचा काटा आणला. मला शंका आल्यानंतर मी दुसऱ्याचा काटा आणला. काटा आणल्यानंतर मोपल्यानंतर माझी गुन्हे आधी बावन्न भरली, बावन्न परत दुसऱ्याचा काटा आणल्यानंतर गुन्हे भरली बासष्ट त्रेसष्ट गुन्हे भरले. मी त्यांना म्हणलं थांबा. नंतर त्या दुसऱ्या शेतकऱ्याला माझ्या चुलत भावाला बोलल्यानंतर त्याला म्हणलं तुझ्या गोण्या किती, तो म्हणला माझ्या गोणी बावन्न भरली. त्याचे बघितल्यानंतर त्याची सुद्धा बासष्ट त्रेसष्ट भरली. नंतर आम्ही आम्हाला म्हणलं, ती म्हणले दिवाणजी बघा, दिवाणजी रात्री त्याला पळून गेला. आंबेजळगावचा व्यापारी मेजर शेख यांना फोन केला आम्ही. तो म्हणला, त्यांनी सांगितलं मी तोडगा, आपण तोडगा करू. तर मी म्हणलं नाही, तुम्ही डायरेक्ट इथे या, आम्हाला दम टाकतात. दिवाणजी रात्री त्याला पळून गेला.
बऱ्याच शेतकऱ्यांना एका व्यापाऱ्याने कांद्याच्या गोणीमध्ये फसवलं आहे. त्यांनी काटा खोटा केलता आणि इथून पुढे व्यापाऱ्यांना सांगतो, तुम्ही आता कोणाला कोणाला फसवलं आहे त्याचे सगळे तुम्ही पैसे माघारी द्या. माझ्याकडे रेकॉर्ड आहे. बावन्न एकावन्न गोणी भरत होती, तर या शेतकऱ्यांनी गोणी मोजल्यानंतर बासष्ट त्रेसष्ट गोणी भरत आहे.
व्यापाऱ्याची इतकी ओरड आहे, लोकांचं घेतलेलं कांदा बाजार कमी झाले की टाकून जातोय, भरीत नाही. लोकांना रात्रंदिवस कष्ट करावं लागतंय, त्याची त्याला जाणीव नाही. असंच पाच पाच सहा सहा किलो जर त्यांनी फसवायचं म्हणल्यावर त्यात कुणीतरी पुढाकार घेऊन हे स- सगळं व्यवस्थित केलं पाहिजे.
गेल्या आठवड्यात तुमची किती गोणी टाकून गेलते?
अं, सत्तर गुणी टाकून नेली, दोनशे गुणी नेली, बाकी सत्तर गुणी त्यांनी नेली नाही. बाजार उतरले मागचे खराडीची गुणी त्यांनी सोडून दिली.
आम्ही त्यांना सकाळी फोन केला होता मेजर साहेबांना, व्यापाऱ्यांना, तर त्यांनी त्यांच्या मुलाकडे मोबाईल दिला. मुलाने आम्हाला दम दिला शेतकऱ्यांना की आमच्या मु- व्यापाऱ्याला तुमच्याकडे तुम्ही घेऊन जा, तुमच्यावर केस ठोकतो, काय करतो, आमची गाडी पाठवून द्या. तर अं, सदर शेतकऱ्याला काहीतरी तुमच्याकडून काही व्यापाऱ्याकडून नुकसान काय आता इतकं झालेलं आहे त्याचं त्याची काहीतरी त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याचे काही पैसे असतील ते मिळावेत.
नांदगावमधून शेतकरी सगळे एकत्र जमा झालो होतो. आम्हाला रात्री फसवण्यात आलंय. त्यांचा दिवाणजी शे- शेख व्यापाऱ्यांचा दिवाणजी जो आहे तो रात्री पळून गेला. जर चूक नव्हती तर पळून जाण्याचं काही कारण नव्हतं. आता त्याच्या गाडीवर जे नाव आहे, नंबर आहे, आम्ही त्यांना फोन केला तर ते आम्हाला दमदाटी करतात की भारत केसरी येतं, डीवायएसपी असिस्टंट कमिशनर पोलीस म्हणून त्यांनी गुन्हा दाखल करू तुमच्यावर. म्हणजे शेतकरी म्हणून हा आमचा गुन्हा आहे का मुळात? आम्ही एवढं कष्ट करून कांदा पिकवायचा, आज पंधरा रुपये किलोने कांदा दिलाय, दहा किलो जर एका गुन्हीला म्हणजे दीडशे रुपये नुकसान, आज शंभर दोनशे गुन्हे येतं म्हणजे तीस हजार रुपये एका रात्री जर हा व्यापारी फसवत असेल तर इथून पुढच्या काळात किंवा इथून पाठीमागं किती शेतकऱ्यांना फसवलं असेल. हे आम्हाला याबद्दल न्याय मिळण्या देण्यात यावा किंवा ह्या गोष्टीचं काहीतरी हे करण्यात यावं. या गाडीवर नाव येतं एवढे भारत केसरी, सोनू शेठ, शेख मेजर, ह्या दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय आमच्यावर. आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे तर आम्हाला सकाळी फोन करून दम दिलाय, याच्यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी.
दम दिला कमिशनर.
याची आम्ही एक शेतकरी म्हणून एक तळतळीने आम्हाला विनंती आहे की ह्या गोष्टीवर काहीतरी मार्ग काढण्यात यावा.
अधिकारी असेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
अधिकारी कोण असिस्टंट कमिशनर म्हणून आमच्या बरोबर जे बोललाय त्याच्यावर पण गुन्हा दाखल करण्यात यावा, नाही तर अन्यथा आम्ही उपोषण तर करूच, पण आत्मदहनाचा आम्ही या ठिकाणी इशारा देतोय.
हम्म. आंदोलन.
सगळे मिळून आम्ही आत्मदहन करू.